हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. एकूणच या अधिवेशनाकडे जर का आपण पाहिलं तर पाशवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता. हताश आणि निराशावादी असा हा अर्थसंकल्प. ज्या ज्या गोष्टी यांनी थापा रूपाने वाच्यता झालेली नाही, ही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होतं, अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं. तेव्हा 100 दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता. मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल, कारण आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता. आता त्यांनी जे म्हटलं होतं की प्रत्येक आराखड्याला 100 दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीस यांच्या सूचना, किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही. कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करावी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या तशाच सुरू आहेत, हमी भाव मिळतच नाहीये, हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी झाली, त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील, कापसाची असतील, सोयाबीनची असतील, ही बंद करण्यात आली. वन विभाग आहे, परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं, या सगळ्या 100 दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमक्या आहेत याच्याबद्दल बोलण्यात आलं किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली. होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये. पण 100 दिवसामध्ये काय काय घडलं, काल हर्षल यांनी एक छान लेख लिहिलेलाच आहे. पण एकूण महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली, स्वारगेट बलात्कार प्रकरण गाजलं, रोज भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत आणि त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते, मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे. म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केलं गेलेलं आहे, मोबिलिटी ॲडव्हान्स तो काय आहे तो दिला गेला आहे, कोणाला दिला आहे, किती दिला आहे, त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये, पण त्याचं निष्पन्न काय, नेमकं पुढे काय होणार आहे, त्याच्यावरती तुम्ही EOW ची चौकशी करणार आहात का, हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे, कोणाच्या खिशात गेला, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने ही कॉन्ट्रॅक्ट मिळाली, या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली नाही. बरं, कर्जमाफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही, कधी देणार काय देणार याच्याबद्दल कुठे काही नाही. उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते, त्यांची कागदपत्र तपासली जाणार. म्हणजे तुम्ही मतं घेताना सरळ जे काय करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही ह्या तपासणी करणार, तुमची कागदपत्र तपासा, म्हणजे त्याच्यापेक्षा नको ती योजना असं म्हणण्याची वेळ या बहिणींवरती येते की त्यांच्या आत्महत्या या सुरूच आहेत. नागपूरमध्ये दंगल झाली, मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाली. खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतायत केविलवाणा, तारेवरची कसरत त्यांना करायला लागते, पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाचे जे काही कोंब फुटलेले आहेत नको तिथे त्या खुर्चीसाठी, ते कोंब अजून काही जात नाहीयेत आणि ते त्यांना छळतात की काय, हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल की अरे यांना सगळं देऊन सुद्धा हे असे का वागतायत. आता काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचं फलित काय, अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाला एक उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या कानाकोपऱ्यात, देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुणलं जातंय, ते गाणं काय आहे तुम्हालाही माहिती आहे, तुमच्याही मनात ते गाणं आता घोळतंय. हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं, राज्याला मिळालं, हे या अधिवेशनाचं एक फलित मानावं लागेल. आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय, तर कबरीपासून कांगरापर्यंत, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही ते. तर अशा या अधिवेशन, हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातनं नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे. या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखीन एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा माज. मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाशवी बहुमताचा माज कसा दाखवत आहेत आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जात नाही. आमच्या लक्षवेधी काल भास्करराव जाधवांनी तो तर सरळ सरळ आरोपच केलेला आहे लक्षवेधीबाबत. आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दाद मागायला जावं लागतं. नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे, अनिल परब आहेत, मिलिंद आहे, मला नाही वाटत, कारण माझ्यापेक्षा हे अनिल परब जास्त जास्त सिनियर आहेत. गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा ठराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही. तर असे हे अनेक विषय आहेत, बोलायला गेलं तर खूप आहे. ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीटनेटकेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती. बरं, हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात. म्हणजे एका बाजूला जे काय ते आपली मराठी म्हण आहे ना, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, तशी या सरकारची गत झालेली आहे. वारेमाप घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाहीये. म्हणजे काही थापा मारा, जनतेला काही कसंही फसवा, जनता आपली भोळी भाबडी आहे, आपल्याला मत देईल, आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू, मग दडपशाही करायची, मग वेगवेगळे कायदे आणायचे. सरकार.